जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज म्हणजेच 29 नोव्हेंबरला मोजे सातेवाडी, तालुका खटाव, जिल्हा सातारा येथे श्री शंभू महादेव देवाच्या यात्रेनिमित्त एक दिवसा एक बैल बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडणार आहे. मित्रांनो, या शंभू महादेव केसरी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ यांचा नवम हिंद केसरी बकासूर देखील येणार आहे. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरचा पायरा नक्की कोणासोबत असणार व बकासूर नक्की कोणत्या गटामध्ये पळणार आहे ते. तर मित्रांनो, त्याआधी जर चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मग मित्रांनो, वळूया आजच्या मेन विषयाकडे, ते म्हणजे बकासूर आज नक्की कोणत्या गटामध्ये पळणार आहे व बकासूरचा पायरा नक्की कोणासोबत असणार आहे याच्याकडे. तर मित्रांनो, माझ्या माहितीनुसार आपल्या सर्वांचा लाडका बकासूर गट क्रमांक 5मध्ये तास क्रमांक 6मध्ये पळताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, आजच्या या मोजे सातेवाडी मैदानासाठी आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरचा पैरा हा पक्षाधादासोबत किंवा मोहिल शेठ धुमाळ यांच्या साम्राज्यासोबत असू शकतो. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन अपडेट घेऊन.